नमस्कार मित्रांनो, शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये येणार पन्नास हजार रुपये. एक सप्टेंबर नंतर या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार, अनुदान जमा होण्यास सुरुवात होणार. याचबाबतची सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओ व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया आणि जाणून घेऊया की असे कुठले शेतकरी आहेत की ज्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पन्नास हजार रुपये जे अनुदान पर रक्कम आहे ती जमा होणार आहे. महत्त्वाच्या कर्जमाफी योजना राबवल्या होत्या, ज्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजना दोन हजार सतरामध्ये आणि महात्मा फुले कर्जमुक्ती योजना दोन हजार एकवीसमध्ये राबवण्यात आली. या कर्ज माफीचा लाभ घेतलेल्या शेतकऱ्यांना कर्जफेड करण्यासाठी प्रोत्साहन देण्याच्या उद्देशाने कर्जमाफी घेतल्यानंतर दोन वर्षात नियमितपणे कर्जफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना पन्नास हजार रुपये जे प्रतिवर्षिक म्हणजे वार्षिक जे मानधन आहे, मानधन म्हणल्यापेक्षा प्रोत्साहनपर अनुदान म्हणा, प्रोत्साहनपर अनुदान जे आहे, अनुदान वाटपात जे राज्य सरकारने याला आता मंजुरी दिलेली आहे. या योजनेअंतर्गत प्रोत्साहन अनुदान घेण्याकरता शेतकऱ्यांना नियमानुसार ई के वाय सी पूर्ण करणे आवश्यक आहे. आतापर्यंत जवळपास तेहतीस हजार तीनशे छप्पन शेतकऱ्यांना हे प्रोत्साहनपर अनुदान जे आहे ते मिळालेले आहे आणि ई के वाय सी पूर्ण करण्यात अडचण आलेल्या काही शेतकऱ्यांना आधार प्रमाणीकरणाची संधी आहे ती परत एकदा आपले सरकार सेवा केंद्रामध्ये उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. ज्या अंतर्गत ज्या शेतकऱ्यांची ई के वाय सी करायची राहिलेली असेल, अनावधानाने ज्या शेतकऱ्यांची ई के वाय सी करायची बाकी असेल किंवा काही शेतकऱ्यांची फिंगरप्रिंट येत नव्हते, त्यांना परत एकदा त्यांचा लाभ घेता येणार आहे. महाराष्ट्र शासनाने गेल्या काही वर्षात शेतकऱ्यांना मदत करण्यासाठी महत्त्वाच्या कर्जमाफी योजना राबवल्या आहेत. दोन हजार सतरामध्ये छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजना आणि दोन हजार एकोणावीसमध्ये महात्मा फुले कर्जमुक्ती योजना या योजना राबवण्यात आल्या होत्या. या योजनेअंतर्गत राज्यातील हजारो शेतकऱ्यांना कर्जमाफीचा लाभ जो आहे तो मिळालेला होता आणि बरेचसे शेतकरी जे आहे ते यामधून या शेतकऱ्यांना त्याची के वाय सी करता आलेली नव्हती. ते शेतकऱ्यांसाठी परत एकदा के वाय सी करण्याचे जे ऑप्शन आहे ते परत एकदा राज्य सरकारच्या माध्यमातून खुलं करून देण्यात आलेलं आहे. कर्जमाफी योजना असल्याबरोबर शेतकऱ्यांना कर्जफेडीला प्रोत्साहन देण्याची गरज निर्माण झाली होती. कर्जमाफीचा लाभ घेतलेल्या शेतकऱ्यांना कर्जफेड करण्यासाठी प्रेरित करण्याचा प्रयत्न म्हणून शासनाने पन्नास हजार रुपये प्रति प्रोत्साहन अनुदान देण्याची जी योजना आहे ती आता जाहीर केलेली आहे. म्हणजे जे शेतकरी कर्ज फेड करत होते, नियमित जे कर्ज फेड करत होते त्या नियमित कर्जफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना प्रोत्साहनपर अनुदान म्हणून प्रति शेतकरी शासनाने पन्नास हजार रुपये म्हणजे प्रोत्साहनपर अनुदान होतं ते देण्याची आता घोषणा केलेली आहे. पन्नास हजार रुपये प्रोत्साहनपर अनुदान देण्याची जी योजना आहे, कर्जमाफी योजनेचा लाभ घेतल्यानंतर आपल्या कर्जाची नियमितपणे परतफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना प्रोत्साहन देण्यासाठी महाराष्ट्र सरकार शासनाने एक योजना राबवलेली आहे. या योजनेअंतर्गत कर्जमाफीनंतरच्या दोन वर्षात नियमितपणे कर्जफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना पन्नास हजार रुपये जे प्रोत्साहन जे आहे ते अनुदान दिले जाते.